मित्रांनो, प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत आयुष्यमान भारत कार्ड हे जे बनवले जात आहेत मित्रांनो, जे की पाच लाखांपर्यंतचा मुफ्तमध्ये फ्रीमध्ये इलाज होणार आहे, ते कार्ड भंडारा जिल्ह्यातील कोणकोणत्या दवाखान्यामध्ये चालणार आहे त्या दवाखान्यांची नावे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात पहिलं तुम्ही इथे पाहू शकता हॉस्पिटल नेमच्या खाली हॉस्पिटलांची नावे आहेत, स्टेट डिस्ट्रिक्ट दिलेला आहे. हॉस्पिटल टाईपच्या खाली मित्रांनो हॉस्पिटल पब्लिक आहे का प्रायव्हेट आहे हे दिलेलं आहे. त्यानंतर इथे ॲप्लिकेशन स्टेटस हे हॉस्पिटल अप्रूव्ड आहे किंवा नाही हे दाखवलं आहे. तर आता पहिलं हॉस्पिटल भंडारा जिल्ह्यातील पहिलं हॉस्पिटल तुम्ही इथे पाहू शकता S D H fifty Sakoli. दोन नंबरचा हॉस्पिटल आहे आर एच पवनी. तीन नंबरचं सब डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल तुमसर. चार नंबरचं आहे डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल भंडारा. पाच नंबरला पाहू शकताय पेस हॉस्पिटल पेश. सहा नंबरचं हॉस्पिटल आहे भुरे हॉस्पिटल तुमसर. सात नंबरला पाहू शकताय तुमसर सिटी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल. आठ नंबरला पाहू शकताय पार्वती नर्सिंग होम. नऊ नंबरला इंद्राक्षी I care आहे. दहा नंबरला सिद्धिविनायक हॉस्पिटल आहे. अकरा नंबरला नकडे नर्सिंग होम आहे आणि बारा नंबरला मित्रांनो रंगारी नर्सिंग होम. असे टोटल भंडारा जिल्ह्यामध्ये मित्रांनो बारा हॉस्पिटल आहेत जे की आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत या दवाखान्यामध्ये पाच लाखांपर्यंत मुफ्त इलाज केला जातो. मित्रांनो, यामध्ये काही प्रायव्हेट दवाखाने सुद्धा आहेत, तिथे सुद्धा मित्रांनो मुफ्तमध्ये इलाज केला जातो. पाच नंबरपासून बारा नंबरपर्यंत हे प्रायव्हेट हॉस्पिटल आहेत मित्रांनो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण भंडारा जिल्ह्यातील आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत जे कार्ड बनवले आहेत ते कार्ड कोणकोणत्या दवाखान्यामध्ये चालणार आहेत त्या दवाखान्यांची नावे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहेत. मित्रांनो, येणाऱ्या व्हिडिओमध्ये मी दुसरा जिल्हा कव्हर करेन, त्या जिल्ह्यामधील आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत कोणकोणते दवाखाने येणार आहेत त्या दवाखान्याची नावे सांगणार आहे. त्यामुळे मित्रांनो अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात. त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.